अध्यक्ष महोदय सन्मानीय दादा आपण बसला आपल्याचा आम्ही सन्मान करतो परंतु आम्ही प्रश्नोत्तराची यादी काढली त्यामध्ये आरोग्य विभागाच्या मंत्र्यांची ओर काम आहे काय आता बसून होते एक मिनिट आता बसून होते आता दोन मिनिटांपूर्वी ते गेलेत अहो ऐ तुम्ही बसा मंत्री म्हणून जरा उभं राहून बोलू नका तुम्ही जरा बसा हो काय मान्य मान्य विरोधी पक्ष नेते आपण चालू करावं चालू करावं वा, चार वाजता गेलो की नाही यामध्ये टाइम असा होत नाही तुम्ही दहा मिनिटांसाठी सभागृह स्थगित करा आणि मंत्री आल्यानंतर बोलवा चार चार विषयाच्या संदर्भातली चर्चा आहे चार विभागाची आणि त्यातले फक्त एकमेव हो मंत्री फक्त एकमेव हो मंत्री आहेत दादा तुम्ही म्हणताय तुमचा आम्ही हे करू आदर करू पण मला सांगा विभागवार चर्चा होत असताना विभागावर जे विषय येतात तुमच्या बजेटमधले जे विषय वेगळे असतात अरे काय तुम्हाला अध्यक्ष हो महोदय हे केवढे गंभीर आहेत विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास बावन पत्र दिली माहितीसाठी एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही एवढी मस्ती यामध्ये आली आहे बासष्ट पत्र दिली अध्यक्ष हो महोदय मला विधानभवना बजेटसाठी हे गंभीर आहे हे गंभीरता आहे तुमची गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं अरे काय बोलावं आम्ही आणि म्हणून बोलू द्या विरोधी पक्ष नेते बोलतायत ने आणि म्हणून हे गंभीर नाही आम्हाला आम्हाला स्थगित आमची मागणी अध्यक्ष महोदय आपण जोपर्यंत मंत्री येत नाहीत तोपर्यंत पण मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बिल घ्या त्यांना बोलायचं नाही आमची तयारी आहे विरोधी विरोधी पक्षनेते आपण चालू करा चालू कर अरे दहा मिनिट आता तर दहा मिनिट झालं होते की चालू तुमच्या बहुमताच्या बरावर जे करायचं ते करा हे चाललंय या राज्यामध्ये हेच चालू आहे तुम्ही खरं म्हणजे गिरीश काय काम करायची विरोधी पक्षनेते आपण बोलत राहा बोला द्या ना म्हणून सूचना द्या ना तोपर्यंत चालू करा विखे पाटील साहेब वरच्या सभागृहात आहेत त्यांचा प्रश्न उत्तर संपल्यानंतर ते येणार आहेत आदितीचा तिचाही ना निरोप लिहिला अध्यक्ष महोदय हा ठीक आहे आज ज्या पद्धतीनं तुम्ही सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही वागताय हे अधिवेशन होत असताना तमा महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न आणि त्या प्रश्नाला न्याय म्हणजे जनतेला न्याय मिळावं अशी आमची अध्यक्ष महोदय इथे येणाऱ्या प्रत्येकांची इच्छा असते अध्यक्ष महोदय मी आता माहिती घेतली अध्यक्ष महोदय किती खोटं बोलावं आणि रेटून बोलावं महिला बालकल्याण आणि आरोग्य विभाग ग्रामविकास मंत्री महोदय इकडे लक्ष द्या तुम्ही तुम्ही जे सांगितलं ना ते रेकॉर्ड वरून काढून टाका कारण आरोग्य मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न नाही महिला बाल विकास मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न वर्ष सभागृहामध्ये नाही एवढं तरी करू नका हो। महाराष्ट्र महाराष्ट्र अक्का महाराष्ट्र बघतोय तुम्ही जे रेकॉर्डवर आणलं ना हे चुकीचं आणू नका तुम्हाला विनंती आहे खोट बोललाय अध्यक्ष महोदय हे काढून टाकणार आपण काढून टाकावं अशी माझी विनंती आहे आपल्याला मी तुमच्याकडे माहिती देतोय जर असेल जर असेल सार्वजनिक बांधकाम खात्याचा आणि महिला बालकल्यांचे प्रश्न कुठे गेलाय मंत्री कुठे कुठे अरे महिला हे काय हे यांच्याकडे आहे काय आदितीकडे आहे आदिती, आदिती बांधकाम नाही महिला बालकल्याण म्हटलं मी नाही महिला बालकल्याण मंत्री आणि आरोग्य मंत्री कामकाज नसून जर मंत्री गैराज राहत असतील अध्यक्ष मोदय हो सभागृह कसं चालवायचं आणि तुम्ही आम्हाला सांगणार आम्ही बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेऊ हे बघा तुम्ही मला सांगू शकत नाही तुम्ही मला असं असे चालणार नाही तुम्हीच बसलं पाहिजे यांना यांना दम द्या मंत्र्याला मंत्र्यांना दम द्या यांना बसून बोलायची गरज नाही मान्य विरोधी नेते आपल्याला विनंती राज्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत उपस्थित संबंधित मंत्र्यांना निरोप दिलेला होते काय खोटा बोलतो काय बोला तुम्ही बोला बोलू द्या मंत्र्यांना विरोधी पक्ष नेते काय चाललंय सवग्र कसं चालवलंय आपण विरोधी नेते आपण चालू त्याला जागेवर जायला सांगा त्याला जागेवर जायला सांगा कोणती पद्धत आहे नवीनच सदस्यांनी पुढे बसायचं मंत्र्यांनी जागेवर आरडाओर्डा करायचा आपण सहन नाही केलं पाहिजे या पद्धतीनं विरोधी नेते आपण चालू करू नाही नाही एक गिरीश महाजन विनंती आहे असं तुम्ही मंत्री म्हणून जरा थोडी तरी त्या पदाला ठेवा वारंवार उभं राहू नका तुम्हाला विनंती आहे आता मी मी यांचं ऐकून सुरू करू यांच ऐकून या मंत्र्यांचं ऐकून आपल्याला विनंती आहे आपण चालू ऐकू का मी चालू करा आपण मंत्री मला सांगणार आहे जागेवर उभं राहून अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजे मला सांगतायत चालू करा चालू करा चार वाजता गेलो नाही विरोधी पक्षनेते विनंती आहे आपल्याला कन्क्लूड करा बघा तुम्ही आम्हाला शिकवू नका सभागृहाची वेळ घालवणार आहे त्या मंत्री कुठे लाज वाटत ना म्हणतो आता लक्ष आहे तुमचे मंत्री कुठे सन्मान्य अध्यक्ष महोदय आता सभागृहात विरोधी पक्ष नेते जे काही बोलत किंवा एकंदरीत त्यांना कुणाला काही चर्चा करायची नाही तर मी आता आजच्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो काय कधी वेळ असा नाही चालणार अजिबात नाही अध्यक्ष महोदय मान्य विरोधी पक्ष नेते आपण चालू करा चालू हे सांगून ठेवतो चालू करा पद्धत नाही विरोधी नेते आपण विभाग चालू करा चालू करा दादागिरी विरोधी नेते आपण चालू मी बसायला मी उठणार नाही मग मी उठणार नाही करा तुम्ही चालू करायचं चालू करा चार वाजता गेलो टी आहेत बारा वाजून पंचावन्न मिनिट झालेले आहेत विरोधी पक्षनेते आपण चालू करावं जयंत पाटील साहेब अध्यक्ष महोदय सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खरं म्हणजे अध्यक्ष महोदय आले अध्यक्ष महोदय सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं म्हणजे उरलेले आपले सहकारी ताबडतोब सभागृहात बोलवणं आवश्यक होतं त्या ऐका आए? जरा त्याऐवजी अध्यक्ष महोदय विर, विरुद्ध उपमुख्यमंत्री म्हणतात तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो हा एवढा एवढा उद्दामपणा बरा नाही एवढा उद्दामपणा बरा नाही अध्यक्ष महोदय मंत्री महोदय हजर राहावेत ही मागणी आमची सगळ्यांची आहे शेवटचं अधिवेशन आहे शेवटचा डिमांड आहेत अर्थसंकल्पाच्या मागण्यांवर सगळ्या मंत्र्यांना बोलायचं असतं आणि अध्यक्ष महोदय जर मंत्रीच उपस्थित राहणार नसेल तर तेव्हा एकच मंत्री उपस्थित आहे उरलेले तीन दोन हजार आहेत हो म्हणून त्यांना पाहिजे ठीक आहे हे बघा हे बघा अन्य ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी एक मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे ऐकून घ्या त्यांचा पण यांच्या आधी अध्यक्ष महोदय आम्ही विरोधी पक्ष नेत्यांना विनंती केली मी जरा बाहेर गेलेलो होतो मला शंभूराज देसाई तिथे आले त्यांनी सांगितलं सभागृह अशी अशी विनंती करते आम्ही ताबडतोब आलो अध्यक्ष महोदय वरच्या सभागृहात प्रश्न उत्तर सतास एक वाजता संपणार आहे आम्ही सभागृहाला विनंती